काय बोलणार?
काही नाही, आम्ही गोट्या खेळतो.
काय बोलणार?
म्हणजे गलबास.
मित्रांनो, आज लहान मुलांचा खेळ खेळायचा आहे, तो म्हणजे साके. तुमच्याकडे तुम्ही गोट्या देखील म्हणू शकता. हे बघू शकता.
गलबास.
पोरास खेळायला लागल्यात. कोण आहे? कोणाची बारी आहे? हे बघा. काय गेला फोटो बघ.
काय केलं तू पावटे?
खेळ.
खेळ तू. ओ, फुगला का रडायचं नाही आपण.
तुला आम्ही रडवतो.
मनाचा फटका. ती काय गल दिखतच नाही.
ए, गल दाखव मला. काय गलच नंबरला तुझी.
त्याशी.
30, 30.
नाही, वाचला. यो काही नाही मंगार नाही तर. भावांना प्रश्न पडला असेल ना, ते काय करतात. हे बघा, हे जो खड्डा आहे ना, त्याच्यात जर पडला का 10, 20चा फटका, 30ची गळ, पुन्हा 40चा फटका. असा खेळ करत 100पर्यंत पोचायचा. मग नंतर 100 जे पार तो सुटून जातो ना, शेवटला जो एक खड्डा राहतो ना, त्याच्यावर राज्य दिले जाते.
सुटून घेतल बाबा. इधर आने दे, आने दे. किती झाला? 70ची गल भर पटकन.
याला मार, चल. अरे माकड लाग का नाही लाग.
लागेल रे भेंडी.
काय बोलणार?
काय नाही, एक
काय बोलणार? हे बघा, पहिला दावेदार भेटलेला आहे, याचे 100 झालेले आहेत पूर्ण.
व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हसून दाखव.
70.
अरे वाचला वाचला.
डबल टिबल 10.
आता मी.
काय फायदा तुमचा व्हिडिओ कडून?
10.
90.
ओय ओय, मायला मुद्दाम केलं याने, याने भावासाठी मुद्दाम केलेला आहे अशा प्रकारे.
अरे ते
मननला 50ची गळ पाहिजे. हे बघा.
कडीक दे, कडीक दे मायला.
नाही, हलशील नाही.
चला, खूप जोराचा पाऊस आहे ना.
अश्विन खेळ.
वातावरण चेंज. 4 दिवसाचा
आयले
टाइम नाही भेटत एडिटिंग करायला, नाही तर मी 2 दिवसाचा
आईच्या गावात.
मायला 50ची गल पाहिजे.
आलो.
किती तुम्ही पाहू शकता, वातावरण चेंज, पावसाचं वातावरण झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, पाऊस येण्याची शक्यता आहे.
खाओ माँ कसम. काय आहे?
शक्यता.
काय आहे? चक्का आहे.
छक्का आहे म्हणा, छक्का नाही, शक्यता आहे. आणि खूप थंड वातावरण. आता
काय दाखवू? ते कोणाचं होईल?
पाटील, पाटील यांचा बैल आहे.
मित्रांनो, ही बारकी पोरं तीच आहे जी मागच्या व्हिडिओमध्ये धरम मांडत होती ना, तीच सगळी.
व्हिडिओला शेअर आणि लाईक करा. शेअर करा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
क्लिक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
बाबू मार, बाबू मार. यो लेम नाही तो मारे अगोदर एक फूट मागे जातो, नंतर फटका मारतो तो.
अ, बाजू होती.
डबल टिबल 10 आलं तर आलं, ऐशीचा, ऐशीचा.
डबल डबल टिबल 10. बोल शिवा.
चल. 100 फुटेल मी वाटतं.
डबल टिबल पार गेला पाहिजे.
किती झाले? 90ची गल.
चला आता 90ची गल पाहिजे.
खायला. 60 आलाय.
कडी कडी.
गलसूट, गलसूट, गलसूट.
80चा टोला आहे. इकडे, इकडे, इकडे. पार घे. 90ची गल, 90ची गल. हे बालो कडी. हे बघ, हे बघ. किती वर्ष तुला? कर, कर, दहा कर, दहा कर, दहा कर.
आयला.
अबे मी मला काय मला नाही, इथे होता तू.
अरे सुशांत मारला.
नाही तुला सुशांत उडवलं, मी इथे होता.
मला उडवलं का?
डबल डबल धानो. डबल डबल धानो, डबल डबल धानो. आई 90ची
तर दोन्ही उडव आता.
आणि हा दोन्ही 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 टोला कोण केला मला माहिती.
Run, run, run.
चला, रायडर रायडरचा गोल.
बाहेर निघाला. ओ प्रेम खेळ.
नाही. त्याने काढायचं.
खेळ. 40चा 20चा कोणाला दिला? मारला. खेळ तू खेळ.
पण तुम्ही दोघं जोड्यात, पण तिघं चौघात ना.
तिघ आहेत आम्ही. मी पण आहे. चौघ आहेत. ओय, मी याच्या नंतर खेळले.
तुला जवळ 100 जाणार प्रेम.
नाही, आता नाही.
शिवाला फुगवा फुगवा थाप.
ओय यार, थर्ड एम्पायर घेतो का? काय बोलणार आहे तिघांजवळ आता?
असं काय
आता कंटाळा येईन का नाही पण?
कंटाळा येईल.
हे तिघं नाही लवकर उठणार. अय बाबून मारला.
हा, कसा लवली शॉट दिलेला आहे आणि सांग लावलाय.
हो हो हो.
ते मला वाटत नाही वाटत.
आयला.
नुसतं मारताय.
100.
प्रेम एवढं लांब आहे काय?
योगिरी. 70. आयला. हा, बस. इकडं भरेल ना तर. 80.
अ म्हणून काय एवढा
आयला काय.
चला. ओ, येऊ नको जवळ. प्रेम केला हो, येऊ नको जवळ.
आता
गोल भरेन का ते बघ तुला.
70 थोडी.
गाडी खा गाडी.
80.
असं चिटिंग करतात.
एका गल नाही भरत बाहेर.
चल दर्शन दादा.
चल म्हणून.
10 तरी एका याची 100 रुपये पोचवेल.
90. टाकला तर बघायला नको.
तुमच्या दोन कत्ती का लंगडी? हो, लंगडी कत्ती आहे. हलचूल, हलचूल, मी मारत असेल हलचूल पाहिजे.
100.
यो पण सुटेल, दर्शन पण सुटला. हे बघ, यो पण सुटला, हे काय?
बाबूवर राज्य आली. मित्रांनो, सुशांतवर राज्य आलाय. तेव्हा राज्य घ्यायला लावलाय. जे नियम सांगतो, फक्त साका आणि गोटी आहे ना, तर पुढे पुढे टाकत जायचं आणि मागणं ती हद्द टाकत जाईल. लंगडी आहे का रे?
धावणी कट्टी आहे, धावणी. चिडू नका रे. ए, बाजू,
नाही, सुटला, सुटला.
बॉटल लागला पाहिजे बायला, जवळ आहे तू.
कोणचाच नाही लागणार. आय लागला.
लागला नाही तर.
पूर्ण झालाय. म्हणजे काय असते याच्यात, एकावर ज्याच्यावर राज्य असते ना, तो जो साका, आम्ही त्याला साका म्हणतो, तो म्हणजे जे गोटी आहे ना, ती लांब फेकतो. मग जेवढी सोबत खेळणारी असतात ना, ते सगळे त्याच्याजवळ आपली गोटी फेकतात आणि त्याला हिट करण्याचा प्रयत्न करतात. तो जेवपर्यंत लागत राहतो, ती चाल पुढेच जात जाते. जेव्हा सगळ्यांचा फटका लागत नाही ना, त्या ज्याच्यावर राज्य आलं आहे त्याच्या साक्याला, गोट्याला, तेव्हापर्यंत ती राज्य पुढे पुढे जात राहणार. पण आमच्या काळी काय असायचं की लंगडी असायची किंवा असं कानाला पकडून असं ढकलत ढकलत न्यायची, अशी कट्टी असायची. पण आता यांनी काय केलं आहे की फक्त धावणी ठेवलं आहे. म्हणजे कसं, ते घाबरतात लंगडी ठेवायला, नाही तर आमची तर बेकार होती कंडी, खतरनाक होती गेम. म्हणजे ज्याच्यावर राज्य यायची ना त्याला तर पक्का फुगवायचे. मग आता पाऊस देखील लागलाय, एक डाव झालाय. जर व्हिडिओ जर आवडला ना तर नक्की कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या पोरांसाठी सगळ्यांसाठी सबस्क्राईब देखील करा.
आणि दांडा पडले तुटलेला आहे. आम्ही चुकलेलो होतो.
चला.